रामकृष्ण हरी मित्रांनो, nivurtti sadafal vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मला सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ड्रॅगन फ्रुट या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे आणि तिथले अवस्था कशी आहे फळांची आणि त्याची ग्रोथ कशी आहे काय, आपण हे सगळं या चॅनलच्या मार्फत अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, त्यांनी लागण केव्हा केलेली आहे आणि अ, किती वर्षामध्ये त्याला फळ येतं हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वैजापूरमध्ये असणारं गाडे पिंपळगाव या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहे. तर त्यांनी ही अ, या पिकाकडे कसे वळाले हे देखील त्यांच्याकडून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर अ, आपलं प्रथम नाव सांगा.
नमस्कार, मी श्रीकांत विश्वनाथ सामसे. अं, मी मागच्या तीन वर्षापासून ही ड्रॅगन फ्रूटची शेती करतो.
अ, तर मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही या शेतीमध्ये कसे आले, तर तुमचं शिक्षण वगैरे काही झालेलं आहे का?
शिक्षण तसं माझं शेत बी कॉम झालेलं आहे, पण मग समजा एक शेतीची चांगल्यापैकी आवड होती पहिल्यापासूनच.
हां हां हां
आणि एक दोन हजार सतरा अठरापासूनच ड्रॅगन फ्रूटचे व्हिडिओ मोबाईलमध्ये पाहता पाहता त्याची समजा एक अं, लागवड करायची असं मनात निर्णय घेतला.
हां हां
त्यानंतर मध्ये लॉकडाऊन वगैरे दोन वर्ष असेच गेले.
हो हो.
त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये मी अं, सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर फक्त एक शंभर पोलच लागवड केली, कारण अं, त्याला जे इनिशियल खर्च हा खूप जास्त असल्यामुळे समजा त्या अं, पूर्ण त्या एक एकर लावण्यापेक्षा मी एक शंभरच पोल केले, फक्त पाच ते सहा गुंठ्याचीच लागवड केली.
शंभर. हां हां.
त्यानंतर ते चांगल्यापैकी समजा अं, पुढच्या दोन हजार बावीसमध्ये त्याचे फळं चालू झालं. जुलै दोन हजार बावीसमध्ये मी रेड जम्बो हा थाई गोल्ड व्हरायटी आहे त्याची एक एकरची लागवड केली.
तर तर याच्यामध्ये तुम्ही कोणती व्हरायटी लावलेली आहे?
आता ही थाई गोल्ड जम्बो म्हणून व्हरायटी आहे.
हां हां.
हं.
तर शेतकऱ्यांनी कोणती व्हरायटी लावायला पाहिजे, योग्य भाव बी भेटेल आणि योग्य अ, फळ बी भेटेल असं आणि ॲव्हरेज बी भेटेल?
आता हा माझ्याकडे सात आठ प्रकारचे व्हरायटी आहे बरं का.
हम्म, हम्म.
हा, म्हणजे चांगल्यापैकी समजा काही व्हरायटी समजा ॲव्हरेज फळ कमी, साईज कमी राहते.
हम्म,
अं, काही समजा रेड किंवा असे जुन जी जुन्या जे व्हरायटी आहे का ते थोडंसं फळ थोडं क्रॅक होते.
हम्म. हां हां.
पण ही रेड जम्बो थायगोल्ड जे ही जी व्हरायटी आहे का ही व्हरायटी एकदम चांगली आहे, कारण साईज पण चांगली आहे आणि तुम्ही फळं जरी पाहिले तर एवढे फळं जर लागत असली, ॲव्हरेज जर एवढं निघत असेल तर अं, खूप चांगली व्हरायटी.
हम्म, हम्म. तर
आणि मी आता मागच्या वर्षी काय केलं ते एक अं, एक महिना स्टोअर करून पाहिलं मी कोल्ड स्टोरेजमध्ये.
हां हां.
कोल्ड स्टोरेजमध्ये एक महिना टिकू शकते, त्यामुळे अं, किती लांबचा किंवा बाहेरचं मार्केट असलं तर आपण शंभर टक्के तिथपर्यंत जाऊन किंवा फळाची क्वालिटी एकदम चांगली राहते.
हम्म, हम्म. तर भावामध्ये काही फरक होतो का?
आणि भावाचं मार्केटमध्ये जम्बोला सगळ्यात जास्त मागणी मागणी म्हणजे कसं एक ते समोर फळ जास्त टिकायला चांगलं आहे, टिकायला चांगलं असल्यामुळे लांबच्या मार्केटपर्यंत जाऊ शकतो.
हां हां. हां हां. तर त्यांच्यामध्ये कलर कोणता आहे असं समजा हे एकदम असं भगवं तयार होतं लाल आणि
नाही, लालच आहे आतमधून, बाहेरून लाल आहे आणि आतमधून पण लाल आहे.
नाही नाही, जम्बो आणि याच्यामध्ये तुम्ही जे दोन व्हरायटी सांगितल्या.
नाही, व्हरायटी भरपूर आहेत माझ्याकडे. येल्लो पण आहे, येल्लो व्हरायटी तिथे येल्लो आहे का बाहेरून पिवळ्या कलर असतो, आतमध्ये व्हाईट असते, ती पण आहे.
हां हां हां. हां हां.
आणि सी व्हरायटी आहे आणि बाकीच्या रेड रेड आहे, बाकीच्या व्हाईट जम्बोचा पण आहे, हे पण आहे.
अच्छा.
पण समजा रेग्युलर चालणारी व्हरायटी म्हणजे ही चांगली व्हरायटी.
आता व्हरायटी अशी समजा व्हरायटीचा समजा मार्केट जर विचार केला तर व्हरायटीचं काहीच नाही बरं का.
हां.
फ्रूट फक्त तुम्हाला तीनशे ग्रामचं प्लस जर फ्रूट असला तुम्हाला मार्केट एक नंबर भेटतो.
ओके.
आणि तसं व्हरायटी समजा आता तुम्ही थायगोल्ड जम्बो रेड आहे अशा व्हरायटी समजा रेग्युलर चालणार दहा बारा व्हरायटी आहे.
हां हां. हम्म, हम्म.
रेड रेड आहे, सी व्हरायटी आहे, थायगोल्ड जम्बो आहे, आणखीन जम्बोमध्ये आणखीन एक चार पाच प्रकारचे आहे. मग समजा जम्बो चांगल्यापैकी समजा.
हम्म, हम्म. तर याचे रोपटे भेटतात का बी वगैरे काही भेटतं?
नाही, रेचच आपल्या झाडाची कटिंग करायची, त्याच्याच रोप तयार होतं. तुमचं झाड जर मेच्युअर झाला तुम्ही त्याचं रोप घरी पण बनवू शकता.
रोप तयार होते. तर तुम्ही हे कुठं खरेदी केलं होतं रोप ज्यावेळेस घ्यायचं होतं?
मी हैदराबादहून आणले होते.
म्हणजे हैदरा हैदराबादमधून तुम्हाला घ्या रोप आणावं लागले.
हा, रोप आणायला लागले.
तर तुम्ही त्यावेळेस शंभर रोप आणलेले.
नाही, सुरुवातीला मी एक एका पोलला चार रोपं लावावं लागते ना, तर मग शहरातील शंभर पोलसाठी मी चारशे रोप आणले होते.
हां हां. चारशे रोप आणले आणि चारशे रोप आणल्यानंतर तर तुम्हाला इथलं वातावरण हे तुम्हाला
हां हा, वाढ चांगली वाटली समजा, वाढ चांगली वाटली, त्याचं आपल्या वातावरणामध्ये सूट होत आहे, तर मग त्या पद्धतीने मी आणखीन पूर्ण ला लागवड करण्याचा निर्णय घेतला.
हां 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 हां. तर याची लागण केव्हा करायला पाहिजे?
लागवडचं असं असं काही नाही बरं का, ह्याच दिवसात लागवड कधी चालते, फक्त एक जास्त टेम्परेचरमध्ये चालणार नाही. पण जून पासून तर नाही, जून पासून तर आपल्याला फेब्रुवारीपर्यंत कधी लागवड केली तरी चालेल.
नाही नाही, पण बारा महिन्यामध्ये केव्हा लागण केली? जून पासून तर फेब्रुवारीपर्यंत आपण लागण करू शकतो.
हां हां.
तर लागवण करण्याच्या आधी काही त्याचं प्रोसेस आहेत का?
नाही, लागवड करण्याच्या आधी काही नाही एवढं असं म्हणजे विशेष असं काहीच नाही.
आपल्याला शेणखत वगैरे काही असं
नाही, शेणखत गरजेचं, एक नंबर शेणखत सगळ्यात गरजेचं आहे, कारण आपल्या शेतीसाठी म्हणलं शेणखत सगळ्यात गरजेचं आहे. तुम्ही बाकीच्या याच्यापेक्षा आपलं शेणखत सगळ्यात भारी.
शे समजा आता हा तुमचा किती एक एक एकराचा प्लॉट आहे का?
हा, आता एक एकर समजा.
हा, तर एक एकराचा प्लॉटसाठी आता तुम्ही पहिल्यापासून जी सुरुवात केलेली होती तर ती पूर्ण आमच्या ऑडियन्सला सांगणार का?
हां
तर पहिल्यापासून किती खर्च केला, म्हणजे शेणखत वगैरे तुम्हाला पहिल्यापासून किती लागला आणि तुम्ही किती ॲव्हरेज काढलं?
हा. आता सुरुवातीला मला एक समजा रोप त्या टायमाला थोडे महागच होते बरं का, ऐंशी नव्वद रुपयापर्यंत मला रोप पडलं होतं.
हम्म, हम्म. म्हणजे एक रोप जर घ्यायचं ठरलं तर ऐंशी रुपयामध्ये एक रोप येऊन जातं.
आणि नाही, आता समजा आता भाव समजा लागवड वाढत चालली, त्यामुळे समजा रेट रोपाचे रेट पण थोडे कमी झाले.
आता भाव हां हां, तर कमी जास्त होऊ शकतंय.
फक्त एवढं आहे का समजा आता लागवड करताना मी समजा एक दहा बाय सहा अंतरावर लागवड केलेली आहे. दोन लाईन मधलं, हा, दोन लाईन मधलं अंतर आहे दहा फुटे आणि दोन पोल मधलं सहा फुटे, असं या अंतरावर आपल्याला समजा एक एक एकर मध्ये मी सातशे पोल बसवलेले.
म्हणजे दहा बाय सहा वर आपल्याला लागण करायची आहे. हा, एक एकरामध्ये सातशे पोल बसतात. आणि तर त्याची फवारणी वगैरे कसं आहे काय?
हा, फवारणीचं काय असं विशेष शेड्यूल नाही बरं का. हा, कॅक्टस प्रकारची व्हरायटी असं फवारणी जास्त लागतच नाही, पण
म्हणजे म्हणजे फवारणीमध्ये जास्त खर्च नाही.
नाही फवारणीच खर्च एकदम कमी, फक्त आपल्याला मालाची क्वालिटी टिकवण्यासाठी आपल्याला दर पंधरा दिवसाला जून पासून तर नोव्हेंबर जोपर्यंत आपलं फळाचा सीझन आहे तोपर्यंत फवारणी करायची.
हां हां. ज्यावेळेस आपलं फळ तयार होतं आणि त्यावेळेस चमक वगैरे आणि मा मालाची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला त्यावेळेसच फवारणी करावी लागते. तर देखील आता यांचा माल चालू झालेला आहे, तर आता यांना फवारणीची गरज आहे. तर आता समजा किती महिन्यामध्ये फळ तयार होतं?
समजा आता एक जर आज समजा जर कळी लागली तर आज कळी लागल्यापासून पंचेचाळीस दिवसात ते फ्रूट मार्केटमध्ये जाते.
मार्केटमध्ये जातं.
हो, म्हणजे अशी साय सायकल आपल्याला जवळपास जून
नाही नाही तसं नाही म्हणत मी. ज्यावेळेस आपण लागण केली तर लागण केल्यानंतर फळ किती दिवसात येतं?
हम्म. लागण केल्यानंतर समजा एक चांगल्यापैकी समजा एक वर्षानंतर चांगल्यापैकी चालू होतं.
एका एक वर्षानंतर.
तसं माझा आता एक आठ महिन्याचा प्लॉट आहे, आठ महिन्यात तुम्ही जर प्लॉट पाहिला त्याला बी चांगल्यापैकी फ्रुटिंग चालू आहे.
हां,
पण समजा रेग्युलर जरा फ्रुटिंग जर घ्यायची म्हणलं तर एक वर्ष लागतं.
म्हणजे आपण चांगलं जर झाडाची मेंटेन जर ठेवलं तर आठ महिन्यामध्ये सुद्धा फळ तयार होतं.
हां,
तर समजा फळ तयार झाल्यानंतर ॲव्हरेज किती काढलेलं आहे तुम्ही साधारण एक एकरामध्ये?
आता आता हे एक एकरचा जो प्लॉट आहे दहा बाय सहावर पोल प्लेट सातशे पोल आहे आणि या अंतरावर मला जवळपास प्रत्येक पोलला जर विचार केला ना पाहू शकता प्रत्येक पोलला आता तिसरा हार्वेस्टिंग चालू आहे सध्या.
हां हम्म.
आता परत तीन टन माल गेलेला आहे तो, अजून कमीत कमी तीन ते चार टन माल निघणार आहे. म्हणजे पहिलाच तोडा माझा या वर्षीचा हा सहा ते सात टन पहिलाच तोडा होतोय.
हां हां
कारण प्रति पोल बघा तुम्ही कोणत्या पोल माझा एक प्रत्येक पोलला आपल्या जवळपास तीस ते पस्तीस पर्यंत फ्रूट लागलेले.
तर हां हम्म, हम्म. तर म्हणजे तुम्ही जे चार झाड लावलेले आहेत तर एका झाडाला समजा साधारण माल किती निघतो असा?
तेच एका झाडाला मला कमीत कमी यावेळेस माझा आहे ना एक दहा बारा किलो तेरा किलो पर्यंत ॲव्हरेज पडलं पडणार शंभर टक्के.
दहा बारा किलो.
पण मग तरी आपण किती कमी झालं दहा किलो तरी शंभर टक्के निघणार.
हां हां दहा किलो तर निघून जाईल आरामशीरमध्ये.
म्हणजे हाच तोडा अजून कमीत कमी तीन ते चार तोडे असे होणार.
तर साधारण तुमचं फळ जर जे आहे किती ग्रॅम बसतं एक?
रेग्युलर साईज आहे बघ त्याची रेग्युलर तीनशे प्लस समजा तीनशे ते सातशे, हा तीनशे ते सातशे पर्यंत आपल्याला ॲव्हरेज आपण जर विचार केला चारशे साडेचारशे पर्यंत ॲव्हरेज भेटत.
तीनशे प्लसच्याच आहे. हां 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 म्हणजे चारशे ग्रॅम पर्यंत आपलं फळ एक.
हा म्हणजे व्हरायटीनुसार आहे, व्हरायटी बदलली तुमचं ॲव्हरेज बदलणार, तुमची एकरी ॲव्हरेज बदलणार, फ्रूटची साईज बदलते.
हां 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 हम्म, हम्म, हम्म. तर अं, याला पाण्याचं नियोजन कसं असतं तुमचं? रोज डेली पाणी द्यावं लागतंय का?
पाण्याचं नियोजन नाही, दररोजची गरज नाही आपल्याला एक चार ते पाच दिवसातून जरा समजा बेड ओला होईल असा असं पाणी द्यायचं.
चार ते पाच दिवस ना? हां हां
आणि त्यानंतर आपण उन्हाळ्यात पाणी कमी लागतं जास्त.
तर जर ए- एखाद्याला समजा शेतकऱ्याला जर लागण करायची म्हटलं तर तुम्ही त्यांना रोप देऊ शकता की इथून?
हा रोप मी याच्या आधी पण भरपूर बरेच शेतकऱ्यांना रोपं दिलेले.
हां हां
फक्त मी शेतकऱ्यांना रोपं असेच दिले, अशा शेतकऱ्यांना दिले की त्यांच्या कोणते सक्सेस होईल असेच दिले.
हम्म, हम्म.
कारण नुसतेच अच्छा याच्यात ड्रॅगन फ्रूटमध्ये खरं नेमकं काय झालं माहिती का, याच्यात शेतकरी वर्ग खूप कमी आहे याच्यात, कारण खर्च जरा जास्त असल्यामुळं याच्यात तुम्हाला जर एक हजार पाच लाख जर खर्च यायचा असला तर शेतकरी उतरायला एवढं एवढं सोपं नाही समजा.
हम्म, हम्म. हां हां ड्रॅगन फ्रुट. हम्म,
आणि याच्यात नोकर वर्ग झाला, हे हे लोक जास्त त्याच्यामध्ये शेतकरी असल्यामुळं ड्रॅगन फ्रूट म्हणजे शंभर म्हणजे त्याच्यामध्ये पन्नास टक्के भाग फेल पण जात आहे.
हम्म. हां हां हां
फेल जाण्याचं कारण हेच आहे का याच्यात शेतकरी वर्ग खूप कमी आहे.
कमी आणि
आणि तुम्ही काय एखाद्या कृषीच्या या दुकानात जर गेले आणि काही विचारलं समजा याच्यावर काय औषध पाहिजे, रोग काय, आपल्या कृषी सेवा केंद्रावर याच्यातलं एक टक्का पण ज्ञान नाही याच्यामध्ये,
म्हणजे हां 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 तर
त्यामुळे मग बाग थोडे फेल पण जात आहे. पण जर शेतकऱ्यांनी लागवड केली शंभर टक्के सक्सेस होत
हं. तर मग तुम्ही याचे फवारण्या वगैरे हे कोणाकडून व्हिजिट करून घेतल्या सगळं म्हणजे याचं?
नाही. फवारणी वगैरे नाही बरं समजा जास्त फवारणीचं नाही आहे, फक्त बुरशीचा थोडाफार अटॅक असतो आणि वॉटर सोल्युबल खत असेल, कोणत्या टायमाला फळ पोचण्याचे असेल किंवा कळी लागण्यासाठी असेल, चांगल्यापैकी जर नियोजन केलं तुम्हाला एकरी वीस टन ॲव्हरेज कुठंच नाही घेत.
हां हां हम्म, हम्म.
तर साधारण याला आता किती खर्च आलेला आहे तुम्हाला समजा खत वगैरे आणि तुमचा शेवट जोपर्यंत खर्च आहे का तो खर्च सांगता येईल का तुम्हाला?
हम्म. आता सुरुवातीला दोन वर्षापूर्वी समजा काय झालं, एक रोपं महाग होते आणि जे सिमेंटचे पोल आहे वरची वरची त्यावर रिंग टाकलेली सिमेंटची आरसीची रिंग आहे.
हम्म. हम्म, हम्म.
एका पोलचा खर्च हा जवळपास साडेसातशे रुपये एका पोलचा खर्च होता.
हां, हां.
असं समजा एक मला पाच साडेपाच लाखापर्यंत एकरी सुरुवातीला खर्च आला होता.
हम्म, हम्म.
आणि आता समजा एक तोच खर्च कमी होतो, कारण पोलचे समजा बनवून घेतल्यामुळे समजा थोडं त्या टायमाला जास्त खर्च आला होता.
हां, हां.
आता जर विचार केला की चार ते साडेचार लाखामध्ये जर पोल प्लेट पद्धत केली तर चार साडेचार लाखामध्ये होते.
हम्म.
आणि याची एक दुसरी पद्धत आहे ट्रॉलिस मेथड म्हणून, दहा बाय दहावर पोल लावला आणि तारे जर केलं तर एक ते थोडा खर्च कमी आहे आणि उत्पन्न त्याच्यामध्ये याच्यामध्ये समजा पोल प्लेटपेक्षा ट्रॉलिसमध्ये थोडी जास्त येतं, रोपाची संख्या वाढते, त्यामुळे समजा त्याचा खर्च एक साडेतीन लाखापर्यंत येतो.
हां, हां. हम्म, हम्म. अच्छा, अच्छा. हां, हां. तर तुमचा शेवटपर्यंत सगळा खर्च जो किती झालेला आहे?
त्या समजा मला तेव्हा साडेपाच लाखापर्यंत खर्च आला.
हा, साडेपाच लाख रुपये खर्च झालेला आहे.
हा हा
तर समजा एखाद्या शेतकऱ्याला जर प्लॉट जर करायचं ठरलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगशाल का?
हम्म. हा, माझा नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट अडुसष्ट सत्तावीस साठ.
ओके. तर मित्रांनो, आजची मुलाखत तुम्हाला कशी वाटली? चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये.